तुम्ही आता ॲलर्जीच्या वेगवेगळ्या ॲलर्जीजबद्दल वेगवेगळे सिम्पटम्स सांगितले, तर आता ह्याच्यावरती ट्रीटमेंट काय स्वरूपाची असते आणि ह्या ॲलर्जीजचं मॅनेजमेंट पेशंटनी कशा प्रकारे करू शकतो पेशंट?
जेव्हा ॲलर्जी होतीये आणि काही काळ लक्षणं राहत आहेत आणि ती आपोआप कमी होत आहेत, असं जोपर्यंत असतं तोपर्यंत आपण खरं त्याच्याकडे लक्षही देत नाही. पण तीच खरी महत्वाची स्टेप असते की असं जर होत आहे तर मग मला जरा वारंवार होत आहे, मग मला सीझननुसार होत आहे का, जे आपण जे ऋतुचर्येत ऋतूंचे बदल सांगितले त्याप्रमाणे काही लक्षणं येत आहेत का, हे जर ऑब्झर्व केलं तर आपल्याला प्रिव्हेंट करता येतं. से आता शरद ऋतूमध्ये हवा बदलतीये किंवा दुपारचं ऊन आहे, मग मला सन एक्सपोजरमुळे होतीये, तर मी सनमध्ये जाताना काळजी घेतली पाहिजे. कारण काय होतं की अशी जेव्हा त्वचेवर ॲलर्जी येते तर सुरुवात ॲलर्जीनी होते, म्हणजे नुसती रॅश वगैरे असते, पण पुढे त्याचं स्किन डिसीजमध्ये रूपांतर होतं आणि मग ते बरं करणं खूप अवघड जातं. तर तो भाग आपण टाळू शकतो जर आपण आधी आपल्यावर लक्ष ठेवलेलं असेल तर. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर जेव्हा हे रिपीटेड होत आहेत तर तेव्हा सगळ्यात महत्वाचं असतं की मला त्यातनं शोधून काढावं लागतं की मला कशाची ॲलर्जी आहे आणि मग त्याला ॲलर्जन्स जे आहेत त्यांच्यापासून मी त्यांचा संपर्क टाळायचा आहे. जे पेट्सची ॲलर्जी असेल तर ते पेट्स मी घरात हिंडू द्यायचे नाहीयेत, किंवा त्यांचं क्लिनिंग होत नसेल म्हणून येत असेल तर त्यांचं क्लिन्झिंग करणं, त्यांना रेग्युलर व्हॅक्सिनेशन करणं, हे मी करतेय ना, ह्याच्याकडे लक्ष ठेवायला लागेल. पुष्कळ वेळा घरामध्ये जी काही मटेरियल्स असतात, म्हणजे कार्पेट घातलेलं असतं किंवा जाजम आपण म्हणतो तसं, आणि त्याचं क्लिनिंग नीट केलेलं नसेल तरी सुद्धा अशी ॲलर्जी येऊ शकते. काहींना त्याच्यात शिंका येतील, काहींना त्याच्यातनं स्किन रॅश होईल. तर मग त्याचं व्हॅक्युम क्लिनरनी क्लिनिंग करणं किंवा पिरियॉडिकली म्हणजे विशिष्ट काळानंतर कंपल्सरी ते धुवायला टाकणं किंवा वॉश करून घेणं हे महत्वाचं राहील. आता खेड्यापाड्यांमध्ये आपण जर बघितलं तर ते गोधड्या किंवा कांबळी वापरतात, पण ते पिरियॉडिक स्वच्छता असते, म्हणजे ऊन येतं जेव्हा उन्हाळ्याचं तेव्हा कंपल्सरी सगळ्या पांघरुणांना अंथरुणांना ते कडक ऊन देतात दोन दोन दिवस, तर आपोआप त्याचं स्टरलायझेशन होतं. आणि दुसरं म्हणजे पावसाळ्यानंतर जेव्हा नवरात्र असतं ना, त्यावेळेला अगदीही आपल्याकडे रीतिरिवाज आहे म्हटल्यासारखं आहे, पावसाळा संपताना नवरात्र किंवा त्या दरम्यान हे लोक सगळी अंथरुण पांघरुण, घरातले कपडे हे सगळे स्वच्छ धुतात आणि तेव्हा एकदम कडक ऊन येतं, त्याच्यात ते वाळवतात, म्हणजे आपोआपच त्यांचं स्टरलायझेशन होत असतं. मग आपोआप ती प्रक्रिया जी ॲलर्जीची आहे ती त्यांच्याकडे होत नाही.
तसं आपल्या शहरी भागामध्ये ह्या ज्या गोष्टी, सोफा असतात आपले कॉटनचे किंवा वुलन, तर त्यांचं पिरियडिकली व्हॅक्युम क्लिनिंग करणं हे गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये पेट्स असतील तर त्यांची लाळ वगैरे पडलेली असते इकडे तिकडे, किंवा श्वासातनं काही घटक आलेले असतात, तर त्याच्यासाठी मग एअर प्युरिफायर वापरणं घरामध्ये, की ज्याच्यामध्ये तुमच्या आसपास मधलं एन्व्हायरमेंट मधलं जे काही अलर्जन्स आहेत ते सगळे क्लीन. अशा ह्या पद्धतीनं करावं लागतं. आणि पहिलं म्हटलं तसं की जेव्हा थोड्या म्हणजे आपोआप बरं होतंय पण ते रिपीटेड होतंय, तर तेव्हा सगळ्यात महत्वाचं आहे की मला हे होतंय याचा अर्थ शरीरामध्ये माझ्या काहीतरी दोष आहेत, त्याच्यावर मी काम केलं पाहिजे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं असतं म्हणजे तुमची दिनचर्या ऋतुचर्या सांभाळली जातीये का, ती का सांभाळायची, तर जे सीझननुसार येणारे दोष आहेत ते तुम्ही कमी ठेवणार आहेत. आपण आता म्हटलं तसं की भांड भरलेलं आहे तर ते आपण म्हणजे ते दोष आपण कमीच ठेवायचे. डे टू डे रुटीन मध्ये आपण काही गोष्टी सांभाळून आपली हेल्थकडे लक्ष ठेवून आणि ऋतूमध्ये बदल होतात त्यानुसार आपल्या आहारात बदल करून हे दोष कमी ठेवायचे आणि आपली एनर्जी वाढवत ठेवायची आहे की मग आपोआप ॲलर्जी कमी होत जातात. आणि जर लक्ष दिलं नाही तर आज थोडा वेळ येणारी ॲलर्जी पुढे जास्त वेळ येऊ शकते किंवा जास्त काळ टिकू शकते आणि त्याचं एखाद्या डिसीजमध्ये रूपांतर होणं, म्हणजे जर ॲलर्जी रायनायटिस असेल म्हणजे वारंवार ॲलर्जीची सर्दी होत असेल तर पुढे जाऊन तुम्हाला दमा होऊ शकतो किंवा खोकला तीव्र स्वरूपाचा येऊ शकतो किंवा स्किनमध्ये रॅश वगैरे येत असेल तर ती परमनंट रॅश होणं आणि त्याचा एखादा स्किन डिसीज होणं इथपर्यंत ते कन्व्हर्ट होऊ शकतं. त्याच्यामुळे वेळेवर काळजी घेणं सगळ्यात महत्वाचं आहे.
ओके, सो मला वाटतं ॲलर्जीच्या बाबतीत प्रिव्हेन्शन is better ही जी म्हण आहे ही जास्त महत्वाची आहे. आणि मग मला वाटतं त्याप्रमाणे जर काही प्रिव्हेंट करून सुद्धा जर का ॲलर्जी होत असेल तर मग जसं स्किन ॲलर्जी आहे मग त्याप्रमाणे जे झालं असेल त्याप्रमाणे मग ट्रीटमेंट करायला लागत असेल.
ट्रीटमेंट करावी लागते.
ओके, आता तुम्ही प्रिव्हेन्शन बद्दलचं तर ऑलरेडी सांगितलंच की आपल्याला एखादी का आपलं स्वतःचं ऑब्झर्वेशन करून फाइंड आउट करायचं की आपल्याला कुठल्या प्रकारची कुठली गोष्टींनी ॲलर्जी होतीये त्या प्रिव्हेंट करणं आणि ऋतुमानाप्रमाणे चेंजेस करणं. सो तुम्ही आमचे दिनचर्या आणि ऋतुचर्या हे एपिसोड बघितले नसेल तर जरूर बघा. आता डॉक्टरांनी मेन्शन केल्याप्रमाणे प्रत्येक ऋतूमध्ये आपल्या आहारामध्ये कसा बदल करायला पाहिजे की जेणेकरून आपण हेल्दीच राहू, आपल्याला बदलत्या ऋतूच्या आपल्यावरती विपरीत परिणाम होणार नाही, हे डॉक्टरांनी ऋतुचर्या ह्या एपिसोड्समध्ये खूप छान एक्सप्लेन केलेलं आहे. बघितले नसेल तर जरूर बघा.